लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. ही कोबी मी किसून घेतलेली आहे.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर तुम्हाला आज थंबनेल समजलं असेल, टायटल पण समजलं असेल मम्मी आज काय बनवणार आहे चटपटीत असं.
चटपटीत असे मी कोबीचे मंचुरियन बनवून दाखवणार आहे तुम्हाला. आणि इतके सुंदर लागतात आपले कांदा भजी कसे लागतात असे कुरकुरीत आपण खाऊ शकतो त्यांना. आणि मी कुरकुरीतच बनवणार आहे, तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते आता. तर चला मग लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. ही कोबी मी किसून घेतलेली आहे. एक कोबीचा छोटा कंद होता, तो कंद मी किसून घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक वाटीभर मी पोहे घेतले. हा लसूण घेतला चॉप करून. ही मिरची आहे, त्याच्यासाठी हे जिरं आहे, जिरा पावडर आहे आणि ही धना पावडर आहे आणि सोया कोणतं आहे, रेड चिल्ली सॉस आहे, आपलं ही मिरा पावडर आहे, हा कलर आहे आणि हे डार्क सोया चिल्ली आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे.
रेड.
तर हे मी जसं जसं करेल तसं तसं तुम्हाला मी दाखवत जाईल. आता एक वाटी पोहे मी घेतलेले आहे यात, मोठी वाटी आमची, छोटी एक वाटी पूर्ण. तर हे आपल्याला दळायचे आहेत.
तर हा आपण दळून घेऊ. आता आपल्या यात कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायची आहे.
हे बघा कसे मस्तपैकी रवीदार झाले. आता यात आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून मग आपल्याला दळायचं आहे.
परत
तर हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला 4 चम्मच टाकायचे यात.
कॉर्नफ्लॉवर.
बघा 1 2 3 आणि 4.
ओके, आता परत आपला गरका मारून घ्यायचा आहे.
एकदम व्यवस्थित झालेले आहे, दोन्ही मिक्स केलेले, एकदम मस्तपैकी दळून झालेलं आहे. तर चला
आता पुढचं मम्मी दाखवेल आपल्याला कोबीन ते कसं मसाले लागणार आहे, काय काय कसं कालवणार आहे.
बघा ही आपली कोबी मस्तपैकी बारीक किसून घेतलेली आहे, कारण ते असे जाड जाड जर कापले तर ते तळल्यानंतर हे होऊन जातात. त्याच्यानंतर आता आपण हे जे बारीक चॉप केलेलं आहे लसूण, हा लसूण टाकायचा आपल्याला यात. एक मिरची, 2 मिरच्या निशाने कट केलेल्या आहे, त्या मिरच्या टाकायच्या.
लोंगे.
तर त्याला असं एकत्र करायचं सगळं. त्यानंतर थोडी मिरपूड टाकायची. आमच्याकडे अशी हे नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही असंच दळून टाकतो ही. नंतर सोया सॉस, नंतर चिल्ली सॉस, हा रेड चिल्ली सॉस.
रेड चिली सॉस आहे.
हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. असं फक्त हलक्याशा हाताने आपल्याला एकत्र करायचे सगळं. कॉर्नफ्लॉवरची जी पावडर आपण मिक्सरमध्ये दळली ती आता थोडी थोडी टाकायची आपल्याला. अशी एकत्र करून घ्यायची. पाणी अजिबात टाकायचं नाही राहते आपल्याला, अजिबात पाणी टाकायचं नाही.
कोबीला पाणी सुटतं ना मग. टाक सगळे.
थोडंसं मला मीठ टाकायचं राहिलं आणि मीठ कमीच टाकायचं, कारण या सॉसमध्ये मीठ असतं ना, त्याच्यामुळे मीठ आपण कमीच टाकायचं आहे. थोडा खाण्यात रेड कलर टाकायचा आहे आपल्याला
आपल्याला कलर पण टाकायचा आहे यात.
थोडा,
ऑप्शनल आहे, असं काही नाही, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही.
त्याने असे लालसर एकदम मस्तपैकी दिसतील ते. आणि असे मळून घ्यायचं. आपलं पीठ कसं मळतो आपण त्याप्रमाणे मळायचे. तर बघा कसा मस्तपैकी कलर आलाय त्याला, काय मस्तपैकी मळून झालेलं आहे आणि अजिबात पाणी सुटलं नाही याला. मी मस्तपैकी घडी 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 असं म्हणजे चुरून चुरून मळल्यानंतर एक जीव केलं त्याला आणि पाणी अजिबात ठेवलं नाही.
एक जीव केला.
तर आपल्याला आता चला असे मंचुरियनचे गोळे बनवायचे आपल्याला. त्याला गोल आकार नसला तरीही चालेल, आपल्या आपल्या मनाने असे बनवायचे.
तर हे बघा मम्मी छानसं असं मस्त केलं आहे.
आकार नसला तरीही चालेल. आपल्याला तळायचे जे मंचुरियन दिसलं पाहिजे असं, कारण खाण्याला टेस्ट आली पाहिजे, महत्वाचं ते. बघा किती सुंदर ते तळल्यानंतर इतके सुंदर दिसतील तुम्हाला. आता इतका सुगंध भारी येतो याचा. हे 16 बॉल झाले मंचुरियनचे एकदम.
मंचुरियन मस्त तयार केले.
आमचा साई आला ना तर असं तुटून पडेल खायला. त्याला अशा गोष्टी अशा खूप आवडतं बाहेरचं खायला. न्यूडल, हे काय म्हणता याला, Manchurian, soybean chilli.
Manchurian, soybean chilli
तर मी कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये मी तेल टाकलेले. बघा आता तेल आपलं गरम झालंय, मी हे टाकते आता. आणि कधी पण हे जर मंचुरियन बॉल तुम्हाला करायचे असेल तर एकदम थोडं तेल गरम होऊ द्यायचं आणि बारीकच गॅसवर तळायचे असतात ते.
छान कुरकुरीत होते.
हो, कुरकुरीत होता आणि आपल्या याच्यामध्ये जेवढे मावतील तेवढे आपण तळू शकतो.
आता आम्ही 16 बॉल बनवलेले, आम्ही 8 एका याच्यात तळू शकतो, म्हणजे त्याला जागा पण मस्तपैकी मिळते.
जे आपण बॉल टाकलेले मंचुरियनचे त्याला हलवायचं नाही, एकदा टाकल्यावर त्याला घडीघडी म्हणजे हलवायचेच नाही, एक साईड पूर्ण व्यवस्थित होऊ द्यायचे, नाहीतर ना हे जे मंचुरियन आहे ते सुटून जातात. तर हे बघा, मी हात पण लावला नाही, जसे टाकले तसे होत आहे आणि मंद आचेवर होत आहे ते. तर बघा, तर मी जे खालून छान झाले होते, फक्त आता वर साईड करून घेतली. तर बघा खालनं किती छान आणि व्यवस्थित झालेले आहे. हे बघा, छान एकदम हलक्या हाताने घेते मी. हे बघा, आणि बारीकच गॅस आहे. तर हे बघा छान आपले मंचुरियन झालेले आहे. मी हे काढून घेते. हे बघा, आहा, हे बघा, हे बघा छान झाले आपले मंचुरियन. तर आता मी परत टाकले तळायला, तळल्या जात आहे मस्त. बघा छान तळल्या जात आहे. बघा माझ्या तोंडाला आताच पाणी आलेलं आहे. तुम्ही हे मुलांसाठी नक्की आवर्जून करा, मुलं आवडीने खातील. झाले आता होत आलेले, मी हे काढून घेते. मंचुरियन झालेले आहे. तर चाट मसाला आहे हा, तर हा मी हा टाकून घेते याच्यावर थोडासा. कुरुम कुरुम आवाज येतो ना, अशा हलवून घेते आणि मम्मीला टेस्ट देते. सुंदर असे आपले मंचुरियन मस्त सुंदर झालेले आहे. बघा माझ्या तर तोंडाला पाणी आलं. आता मम्मीला टेस्ट देते.
चल निशा, बघू ते मंचुरियन कसे तळले.
घे मम्मा. <laughs>
अर्धे मी तळले, अर्धे निशाने तळले. तर बघा, वाव, हे कसे लाडूच वाटतात याचे डिंकाचे,
तर आता मम्मी टेस्ट घेऊन दाखवणार आहे.
खूप सुंदर. तुम्ही नाश्त्याला करून बघा, इतके छान लागताय,
तर हे बघा.
इतके कुरकुरीत झाले बघा मस्त पैकी.
आहा, खा मम्मा. <laughs> तर तुम्ही हे सॉस वगैरे बरोबर खाऊ शकता, तुम्ही तुम्हाला हवं तसे खाऊ शकता.
हो.
असे खूप सुंदर लागतंय. त्याला चव आली, भन्नाट झालेले होते, एकदम छान केले मम्मीने, मला खूप आवडले. मी पण खाल्ले, आता साईडला ठेवलेले आम्ही थोडे.
नाश्त्याचं एकदम भारी परफेक्ट खाण्यासाठी चहा आणि हे तर टेन्शन नाही. आणि इझी रेसिपी, झटापट कोबी तर असतेच आपले, हिरवी असो व्हाईट असो कुठली कलर घ्यायची, पटापट किसून घ्यायचं, थोडेसे पोहे दळायचे, कॉर्नफ्लॉवर टाकायचं.
फक्त आपले जे सॉस आहे ते फक्त थोडंफार लागतात दोन, कारण की ते चायनीजचे प्रकार आपण केले जेव्हा मंचुरियन करतो, चिल्ली करतो, काही त्याच्यासाठी लागतातच.
हा आणि
तर ते छोटे छोटे आपले पॅकेट पण मिळतात 1000 रुपयाचे, तेही आणून ठेवले तरी चालेल.
हो ते आणून ठेवलेले असते घरामध्ये, तर 10-10 रुपयाचे पाकिट असतात, ते केव्हाही करू शकतो. आणि एका पाकिटमध्ये 7-8-10 वेळेस होऊन जाईल. काही थोडं थोडं टाकायचं असतं ते. 2 प्लेट जरी केल्या ना ते एकदम सुंदर, 10 रुपयात सगळं.
तर ना मला असं बोलायचं होतं, कमेंट होते अशा भरपूर कमेंट आहे. आम्ही जो आपला माझ्या पप्पांचं त्या दिवशी पित्र होतं, श्राद्ध होतं, तर तुम्ही हे तू निशा तू करते हे सर्व, किंवा हे मुलाचं काम आहे. तर आता काय सांगू तुम्हाला, ती मम्मी सांगेल.
तर बघा, ज्यांना मुलं राहत नाही ते आपण मुलीच करता. आणि मी माझ्या मुलींचा काही संबंध नाही याच्यात. मुलींना मी जेवायला बोलवले, माझा नवरा आहे तर माझ्या नवऱ्याचे मीच पित्र करणार ना. तर ते ज्यांना
नाही, मुलाचं पण आहेच करतोय, काही प्रश्नच नाही. पण आता बघ आम्ही पहिल्यापासून
तो इथं नाही तर पण आम्हीच करतो ना, त्याच्यामुळे आमचा काही प्रश्नच नाही येत त्याला सांगण्याचा. त्याला त्याच्या मनाने वाटत असेल तर तो करेल, पण मी शक्यतो मीच करते. आणि मुलींना आम्ही जेवायला सांगतो, जावायला सांगतो, उपास करू सांगतो. आणि जवळ असल्यामुळं मुलीला तर बोलायला लागतं.
आणि तुम्हाला माहिती मला करावंच लागतं, कारण की इथे कोणीच नाही करायला, तर मी सर्व बनवते.
आणि मी कामावर जाते आणि काही स्वयंपाक आमच्या स्वयंपाकाली बी करते, पण नेमकं त्या दिवशी काही तिला प्रॉब्लेम असल्यामुळे ती काही स्वयंपाक करू शकली नाही. सर्व स्वयंपाक निशाने केला, काही थोडासा उरला होता तर मी केला, खीर वगैरे मी केली. नंतर माझी मोठी मुलगी आली तर तिचे दाढ दुखत होती, तिला जास्त काही येत नव्हतं, ती वेळेवरच आली, तिने खीर वगैरे थोडीशी हे केली. लोकांना जे जे उपास करू होते त्यांना खाऊ घातलं, त्यांना वाढलं. तर त्याच्यामुळे काही हे बोलण्याचं काही कारण नाही का पितृदोष वगैरे लागतो. हे बघा, नशिबापुढे काही होत नाही, जे नशिबात लिहिलेले तेच होणार. पितृदोष काय नाही का काही प्रकार सगळे काही हे जे एकदा जन्माला माणूस त्यांच्या सटवाईने जे लिहिलेलं असतं आपल्या पाचीच्या दिवशी पाची पुजतात त्या दिवशी तेच होणार, त्याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही. तुम्ही किती बी एक सांगा हा दोष आहे तो दोष आहे, त्याला काही हे नाही. आणि करायचे म्हणून करायचे नाही. आम्ही नेहमी अष्टमीला करतो तर आम्हाला करायच लागणार. माझ्या आई बाबाचे काल होते तर माझ्या भावांनी वहिनीने केले होते काल, तर मी त्यांच्याकडे काल जेवायला गेली होती.
बरोबर. <clears throat> तर असं काही मनात आणू नका, मी करते. आता तुम्हाला तर माहिती इथे कोणी नाही, तर मग आम्हाला म्हणजे मलाही सगळं करावंच लागतं. आणि आता पहिल्यापासून मम्मीच करते, तर काही असं माइंड करू नका, काही डोक्यात असे विचार आणू नका तर काही पितृदोष लागेल किंवा लागतोच. आता त्यात तर मम्मी सांगितलंच तुम्हाला. तर असं सुंदर अशी <coughs> मंचुरियन खूप सुंदर झाले, भन्नाट झालेले.
आता साई खातो बघा, साई खातो. ये इकडे दाखव कसे झाले,
एकदम छान झाले.
कुरकुरीत झाले का नाही?
हो.
तर साई चटणी बरोबर खातोय सुंदर अशी. तर त्याला तुम्हाला माहिती आहे असे आयटम खूप आवडतात. मंचुरियन असो, चिल्ली असो, तो आवर्जून खातो आणि तो खूप चटपटा आहे, तो खवय्या आहे. तर तो नेहमी ना त्याला अशा गोष्टी खूप आवडतात युनिक केलेल्या. आणि अशी सुंदर अशी छोटीशी रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.